डोकं फिरलंया, सॅमसंगचं डोकं फिरलंया.
काय डोकं फिरलं सेठ?
शेठ लोकांचा phone आलाय. शेठ लोकांचं डोकं फिरवणारा जगातला सगळ्यात स्लिमेस्ट phone आहे. पेन्सिल पेक्षाही स्लिम phone आहे. चला, आता अनबॉक्स करू आपण. तुम्ही बघू शकता, आपण त्याचा अनबॉक्सिंग केलेला आहे. पेन्सिल पेक्षाही स्लिम आलेला आहे. हे बघा, आपण दाखवतो आहे. हा एवढा जगातला स्लिम phone काढून सॅमसंगने यामध्ये कुठलीही कॉम्प्रोमाइज केलेली नाहीये. याच्यामध्ये दिलेला आहे Super AMOLED Dynamic 2X display. आपण उन्हात जरी गेला तरी तुम्हाला डिस्प्ले एकदम ब्राईट दिसेल. यामध्ये मिळणार आहे 200 मेगापिक्सलचा अल्ट्रा कॅमेरा. हा जगातला फोल्ड 7 फक्त 215 ग्रॅम वजनाचा आहे. तर शेठ लोकांचा डोकं फिरवणारा हँडसेट जय बालाजी सर्व्हिसेसला फोल्ड 7चा लाईव्ह डेमो अवेलेबल झालेला आहे. तर फोल्ड 7 वर देतो आपण 7 ऑफर. तर पहिली ऑफर आहे, 256 बुक करा शेठ, 512 घेऊन जा. दुसरी ऑफर आहे, तुम्हाला मिळणार आहे 12,000 रुपयाचा इन्स्टंट कॅशबॅक. तिसरी ऑफर आहे, नो कॉस्ट 24 EMI, फक्त 245 रुपये पर डे EMI. चौथी ऑफर मिळणार आहे, 3 वर्ष ट्रान्सपरंट कव्हर अगदी मोफत.
काय राव, तुम्ही तर चारच ऑफर देताय.
चार नाही शेठ, तीन ऑफर बाकी आहे. टोटल सात ऑफर आहे. पाचवी ऑफर आहे बॅग फ्री.
ओके.
सहावी ऑफर आहे गिफ्ट हॅम्पर.
Okay, thank you.
सातवी ऑफर आहे मून लॅम्प. तर आजच आपला फोल्ड 7 जय बालाजी सर्व्हिसेस मध्ये बुक करा. आपला पत्ता आहे
महालक्ष्मी नगर बस स्टॉप समोर, कामटवाडे, अंबड लिंक रोड, Nashik. नाशिककर लवकर जय बालाजी मोबाईल्सला व्हिजिट करा.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.